नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, आदिवासी कोळी समाजाचा, आदिवासी कोळी जमातीचा, बिरसा मुंडांचा, बिरसा मुंडांचा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? हर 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 येळकोट येळकोट. जोर जुलूम के टक्कर में येळकोट येळकोट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आदिवासी कोळी जमातीला भारत सरकारने कायदा क्रमांक 108 1976नुसार आम्हाला संविधानिक अधिकार दिलेले आहेत, तरीसुद्धा महाराष्ट्र शासन आम्हाला तो अधिकार मिळवू न देण्याचं षडयंत्र करीत आहे. 77 पासून तर आजपर्यंत आम्ही लढत आहोत. सगळा समाज पूर्ण जिल्हावाईज लढत आहे. आजचं आंदोलन जे आहे सगळ्या महाराष्ट्राच्या पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज चालू आहे. हे आंदोलन राज्यभरामध्ये चालू असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने याची दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. हे आंदोलन माननीय जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर या ठिकाणी चाललेलं असून आम्ही आदिवासी कोळी जमात बांधव या मागण्यांसाठी आग्रही आहोत की 1950 पूर्वी जरी कोळी नोंद असेल, कारण कोळी नोंद ही पुरातन जमात आहे, जात नव्हे, हे अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. आदिवासी जमात आहे ती पुराणी जे आहे पुराण याच्यानुसार ती आदिवासी जमात आहे कोळी ही, त्यानुसार त्याला कायदा झाल्यानंतर लोकांच्या नोंदी ज्या आहेत त्यानंतर 76 नंतर लोकांनी जेव्हा त्याला स्वरूप दिलं कोळी महादेव मल्हार टोकरे ढोर यांना ते प्रमाणपत्र अडचणीत आणतात. 50 पूर्वीचा कोळी महादेव कोळी मल्हार ढोर अशा पद्धतीची नोंद आणा म्हणतात, परंतु ते नोंद त्यावेळेस करत नव्हते. कोळी म्हणण्याचा हा प्रघात आहे आणि हे स्थानिक पातळीवर त्याला ते एक नाव दिलेलं आहे. ही जात नसून ही जमात आहे हे सगळं जग जाहीर असताना शासन मुद्दामून षडयंत्रपूर्वक या लोकांना त्रास देतं आणि कोळीची नोंद दिसली की ते प्रमाणपत्र इनव्हॅलिड करतं. इनव्हॅलिड कोण करतं? महसूल अधिकाऱ्यानं दिलेलं प्रमाणपत्र आदिवासी विभागाने गठीत केलेली पडताळणी समिती, लो दर्जाचे अधिकारी, ज्याच्याजवळ कोणत्याही प्रकारचे दर्जा नसलेले अधिकारी त्या प्रमाणपत्राला रद्द व बातल, रद्दबातल करून ते जप्त करतात. हा आमच्यावर अन्याय आहे आणि हे बेकायदेशीर समिती रद्दबातल करून आमच्या लोकांना, नोकरदार लोकांना पदावरून खाली करून त्यांना अतिसंख्य पदावर घेतात आणि हे लोक त्यांना कोणत्याही प्रकारचा पेन्शनरी बेनिफिट द्यायला हे तयार नाही आहेत. 25-30 वर्ष झालेले सर्व्हिसवाले सुद्धा आज वंचित आहेत बरेचसे लोक. तर ती मागणी आहे शासनाला की ताबडतोब अधिसंख्य पद रद्द करून त्यांच्या मूळ पदावर त्यांना घेऊन त्यांचं वेतन, पेन्शन हे सगळं त्याला मिळावं आणि कोळीची नोंद जरी असली तरी कोळी महादेव मल्हार टोकरे असं प्रमाणपत्र आणि वैधता देण्यात यावी. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमची कळकळीची विनंती आहे की या पडताळण्या समित्या बेकायदेशीर आहेत. या पडताळण्या समित्या आयुक्त, विभागीय आयुक्त महसूल यांच्याकडे त्या वर्ग करण्यात याव्यात आणि आदिवासी विकास विभागाकडून त्या काढून माननीय विभागीय आयुक्ताकडे त्या देण्यात याव्यात. त्यावेळेस आम्हाला काहीतरी न्याय मिळेल, म्हणजे संविधानिक दृष्ट्या न्याय मिळेल, नाहीतर आमच्यावर हा अन्याय चालूच राहणार आहे. या ठिकाणी भारत महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये कुठे नाही कुठे नाही असा कायदा तयार केलेला आहे आणि एक कायदा आणि दोन नियम तयार केलेले आहे. 2012चा एक नियम SC, NT आणि OBCसाठी यांच्यासाठी तयार केला आणि STसाठी खास 2003चा कायदा नियम तयार करून आमच्यावर कुऱ्हाड टाकलेली आहे. आता ही कुऱ्हाड जी आहे ती आपण एक होता वाल्या याप्रमाणे ही तीच कुऱ्हाड जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तीच कुऱ्हाड आमच्या वाल्या कोळीची आम्ही आपल्यावर चालवल्याशिवाय राहणार नाही, या यंत्रणेवर चालवल्याशिवाय राहणार नाही, या विचारसरणीवर चालवल्याशिवाय राहणार नाही. हे शासनाने जाणूनपूर्वक केलेलं आहे, हा अन्याय केलेला आहे. हा अन्याय त्यांनी दूर करावा. आंदोलनामध्ये श्रीमती अनिता मुदिराज मॅडम, कमल करजगावकर मॅडम, कोळी मॅडम, नारेवार मॅडम, त्याच्यानंतर अशोक
शिवाजी नारेवार,
सुभाष नारेवार सर, आनंदा इंगळे साहेब, प्रभाकर बावस्कर, अशोक मोरे साहेब, लक्ष्मण गायकवाड, गणेश तायडे, विष्णू कोटकर, योगेश सोनूने, त्यानंतर गवळी साहेब, तुकाराम गवळी, हे सगळे समाज बांधव उपस्थित आणि मी सुखदेव बिराडे, मी आयोजक आहे महाराष्ट्र राज्याचा या आंदोलनाचा.